नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, एकनाथ शिंदे यांच्यासाठी सर्वात मोठी बॅड न्यूज. शिंदेंच्या कामकाजावर महाराष्ट्रातील जनता नाराज. मोठा धक्कादायक सर्वे, मोठा खुलासा, सविस्तर बातमी जाणून घेऊया मित्रांनो. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. लोकसभा निवडणूकमध्ये 2024मध्ये MAHARASHTRAत 48 मतदारसंघासाठी 19 एप्रिल ते 20 मे या कालावधीत 5 टप्प्यात निवडणुका होणार आहेत. दरम्यान सर्वच पक्षांनी त्यासाठी कंबर कसली आहेत, पण याआधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या चिंतेत भर टाकणारा एक सर्वे समोर आला आहे. लोकसभा निवडणुकापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामाचे सर्वेक्षण करण्यात आले. हे सर्वेक्षण ABP C वोटरने केले आहेत. या सर्वेक्षणात महाराष्ट्रातील जनता मुख्यमंत्र्यांच्या कामकाजावर किती समाधानी आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामावर तुम्ही किती समाधानी आहात या प्रश्नावर उत्तर देताना 32% लोकांनी मुख्यमंत्र्यांच्या कामावर बरंच समाधानी असल्याचे मान्य केले, तर 26% कमी समाधानी, तर 36% असमाधानी आहेत आणि उरलेले 6% लोकांनी मुख्यमंत्र्यांच्या कामावर काहीच मत व्यक्त केले नाहीत. मित्रांनो, यावरून असं दिसून येते की महाराष्ट्रातील जनता एकनाथ शिंदे यांच्या कामावर समाधानी नाहीत. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.